जय देव जय देव. रत्नाखचित कोला गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा.
नाश्ता तयार झालेला आहे. आईने काय केलं ग? रताळे वाटतंय, म्हणजे असं वाटतंय तो घर नाहीच आहे. लक्ष्मी इतका खराब करून ठेवलेला होता. दीदीने काढलेलं पेंटिंग बघा गाईज. वा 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 वा. तर दीदी राहिली इथं तयारी करून. काय काढते ग?
शिवजी.
शिवजी. आवर पटकन, उद्या गणपती बसवायचे, अजून तयारीच करते. तर इथे आम्ही घरातच छोटीशी पूजा मांडली आहे बहिणीकडे. याला ही केळीच्या. आता ह्या दोघींची पूजा चालू आहे, मग आम्ही दोघे करणार आहे.
आता हे
हाय ना ग पायल? इकडे आई बसल्या आहे.
पायल म्हणत होती ते कर्दळीचे पानं घ्यायचे, नंतर विसरून गेलो आपण.
हा ना, कर्दळीचे नाही तर केळीचे पाहिजे होते, मग अजून मस्त वाटलं असतं.
कंठसूत्रम समयं पूजयामि. कंठम पूजे. हरतालिकेची पूजा नंतर नंतर
आरती नंतर मुकाने पण सगळ्या शेवट
नंतर शेवटी ना. हे वायदान बिदान नाही द्यायचं आपल्याला.
आमची पूजा झाली का? तर या दोघींच्या अगोदर पूजा झाली आणि मग आता मी आणि पायल पूजा करणार आहे, कारण मला आवरायला वेळ लागणार होता.
हे सगळं गुरुजीच आहे नंतर. ब्राह्मणाचं आहे.
मी इथं आल्यानंतर साडी वगैरे घातली.
एक मिनिट ब्रेक रेखा नाही.
आम्ही इथं आता पूजेला बसणार आहे आणि घरचाच ब्राह्मण आहे आमचा. तर बाहेर गेली होती पण गर्दी इतकी होती का बस प्रचंड, म्हणून मग बहिणीला फोन केला तर तिने
पाणी काढा, तेवढी पूजा करायची.
पूजा मांडलेली होती, म्हणून मग तिच्याकडे आली मी.
आचमन करावे.
काय म्हणायचं?
केशवाय नमः.
थांबा 2 मिनिटं, थांबा 2 मिनिटं, ब्राह्मण राहू द्या.
केशवाय नमः,
हा, आपण तर ते केलंय नाही बरं का तिथे.
हे मध्ये मध्येच नका.
नारायणाय नमः.
नारायणाय नमः.
आचमन करायचंय बाळा, हातात पाणी घ्या.
अजून एक चम्मच पाहिजे होता ना.
नारायणाय नमः.
नारायणाय नमः,
माधवाय नमः.
माधवाय नमः.
एकदाच सांगा, एकदाच घेऊन घेऊ आम्ही.
हा, माधवाय. देवतास्तवन मुकुचंद्र अक्षतां समर्पयामि. डाव्या हातात पळीने पाणी घेऊन फुलाने ते देवावर शिंपडावे.
शेतात आव्हान पुढील मंत्राने
खाली ठेवायला लावलीस तर.
पत्रम समर्पयामी धात्री पत्रम सगळं आम्ही म्हणून घेते ना नाव ज्याच्यात जे असेल ते.
काय नाही, हे सगळं आता म्हणता.
जेवढ्या
पत्रम समर्पयामी, कदंब पत्रम समर्पयामी, ब्राह्मी पत्रम समर्पयामी, दत्तूर पत्रम समर्पयामी, अपामार्गम पत्रम समर्पयामी,
एकदाच सांगा आम्हाला. थांबा, सगळं उडत जाऊ दे आई.
दीपा फोटो काढ आमचा.
नानाविध पत्राने समर्पयामी. ठेवा.
करू ग.
समर्पयामी.
नानाविध पत्राने समर्पयामी.
नानावी.
हा, आता राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मला.
ती पूजा वगैरे झाली. छान घरी घरी असलं की पूजा शांततेत होते, गर्दी वगैरे नसते. फक्त ब्राह्मण नसतो एवढाच फरक आहे. ब्राह्मणांना बोलवलं तरी पण येतात, पण आम्ही घरीच केली.
आता
नाश्ता तयार झालेला आहे. आईने काय केलं ग? रताळे मी पण घरी आणून ठेवलेले आज.
काय
असे तर आणले असते रताळे.
ते आता तू संध्याकाळी काय ना वरच नाही चालत.
तुमचा याचा उपवास नाही ना ऋषीचा?
नाही.
मी पण नाही करत बाई ऋषी.
माझ्या मम्मीचा ऋषीचा आहे.
नाही ग, ऋषी लय उघड येतो जातो ग.
थांबगाव नको ना. काय नाही इकडे सांगितलं.
तर इकडचा निसर्ग असा छान दिसतो. आणि इकडे बिल्डिंग वगैरे बांधकाम जास्त नाही आहे आणि पावसाचं पण वातावरण, सारखा पाऊस जातो येतो, त्याच्यामुळं मी आज मोठी गाडी घेऊन आलेली आहे. यायचं होतं स्कूटीवर, पण पावसामुळे मी मोठी गाडी घेऊन आले. लक्ष गेलं आहे शाळेत आणि म्हणून मला निवांत पूजा करता आली, कारण लक्ष असला की जमत नाही.
अगं दुसरं नाही
खरं तर तिथं बिल्डिंगमध्ये खालीच मला पूजा करायची होती, पण कोणीच पूजा मांडली नाही. आणि आमच्या घराचा कलर चालू आहे द्यायचं काम, आणि म्हणून मी आज सुट्टी टाकली आणि म्हणून त्यानिमित्ताने पूजाही करायला भेटलं.
ते पिशव्या लावले त्याच्यात एवढं सिमेंट कुठून आलं?
पूजा वगैरे झाली
कुठे माझी
ये.
आणि आम्ही आता करतोय नाश्ता.
पण दिलं ना.
इकडे बघू, दीदीने काढलेले पेंटिंग बघा गाईज. वा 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 वा, एकदम छान. महादेव छान काढले ग, मस्त. आता याला कटिंग करशील का?
हम्म हम्म.
लाइटिंग देशील? बर.
थोडा असा तो त्याचा कलर द्यायला पाहिजे होता.
व्हाईट.
नाही का?
पाय फ्रॅक्चर आहे, वाकडा झालाय पाय त्याचा मांजराचा.
अगं पडलं की कसे उचलून ठेवतात.
तो बिचारा कसा तरी असा उभा.
उठत नाही तो.
काहीतरी कुठं केलाय.
I I नुसता मोबाईल पाहतो का रे तो?
Guys, PUBG.
हा हा पबजी खेळतो का? अरे रे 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 रे, तुला काही वाटू दे Mohit.
Guys, we are काय म्हणतात,
हा VR काय?
Selected in government exam.
हा तरी पबजी पाहतो. घ्या ग तुम्ही आवरा ना, ते व्हायला पाहिजे, नाही तर रात्री 2-3 वाजेपर्यंत बसाल.
ते अरे आता सुरुवात करा तेव्हा 2 वाजेपर्यंत असं आणि हे ना खाली जाते, मग हे थोडस वरती शिवून घ्यायचंय असं.
त्याच्या मागे काहीतरी लाव ना दीदी. बर ग दीदी,
दुकानात जाऊ, सिमचे भेटतात ते, सिमचे ग्रीन कलरचे.
चारच आहेत ग हे. झालं ग तुझं?
ए, कोणी कलर लावला इथं?
कलर देते परत त्याला.
Guys, so much struggling I am.
हा तुझं दाखव मग आम्ही डेकोरेशन. आता मी चालली.
तिकडे काय चालू आहे? अरे
अगं पुट्टा लावला तरी मागून मस्त दिसत. मग ते
2 वाजणार आहे आम्हाला आज आरामशीर.
तुम्ही दोन काय रात्रभर जागरण करा आता. इथे तयारी वगैरे केली आणि मी निघाले घरी, कारण गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. गेल्या गेल्या मला गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. लक्ष पण येईल आता स्कूलमधून आणि कलरवाला पण काय केला असेल देव जाणे. आता मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी घराची स्थिती दाखवेल आणि अशा स्थितीमध्ये आम्हाला गणपती बसवायचा आहे. चल दीदी येऊ का? बाय बाय पायल. चला येऊ.
ये आरतीला एका दिवशी.
हा येईल ना काहीतरी मोठा नाही मग मी येते. <laughs> मग त्याला मजा आहे नैवेद्य. चला येऊ मग, bye.
Bye bye.
माया वाट्याचं उद्या नैवेद्य दाखवून दे. हा आता मला उद्या नाही यायला जमणार, कारण गणपती बसवायची घाई आहे मला उद्या. तर हे पोरं काहीतरी घ्यायला गेले होते परत. काय आणलं रे आता तुम्ही? आता ना दिवसभर खरेदीच करा हा, आणि डेकोरेशन कधी कराल?
दगडा. पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी नाही, रात्री 2 वाजेपर्यंत.
पुढच्या वर्षी लवकर या.
चला आता आपल्या घरी जाऊया आणि तिथं कलरची काय स्थिती आहे बघूया. त्याच्यानंतर मला आता डेकोरेशन पण करायचं आहे. लक्षची रिॲक्शन आपण बघणार. लक्ष घरी आलेलं आहे वाटतं. रिॲक्शन बघा हा, लक्ष काय म्हणतो.
Hello. Mummy, हा आमचा बेस्ट आहे.
तू केव्हा आला?
मी कधी हॅलो हॅलो, आता काल सकाळी येतो.
उद्या सकाळी येतो असं.
हा, बुधवार.
तर असा आमचा हा कलर द्यायचं काम काढलेलं आहे अचानक भयानक, कारण लक्षने इतकं खराब करून ठेवलेलं होतं घर आणि त्याच्यामुळे, आणि म्हणून मला आज सुट्टी टाकावी लागली, कारण हा पसारा किचन आवरायचं होतं आणि इकडे हा पसारा आहे, अजून गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. काय खाल्लं तू?
हा.
हं?
Banana, chicken banana, chicken banana, banana, banana.
Banana खाल्ला. भाजी पोळी फिनिश केली का तू डब्याची? का
कारण की तुम्ही बोलला तर थोडी.
आल्यावर बघितलं का किती पसारा, असं वाटतं पळून जावं. लक्षणे घर खूप खराब केलेलं होतं म्हणून कलर द्यायचा आम्ही अचानक भयानक ठरवलं. सगळ्या भिंती केलेल्या होत्या त्याने पूर्ण हॉलमध्ये तर जास्त खराब केलेलं आहे म्हणून कलर द्यायचा इतका अर्जंट निघाला आमचं. काका पण निघून गेले वाटतं आणि लक्ष पण स्कूलमधून आला आहे. तर चला आता आपण डेकोरेशन करूया. आहे की कलरवाल्याने ते सगळं झाकून पाकून ठेवलं, तर मी येईपर्यंत फ्रीज जागच्या जागी लावून दिलेला आहे, सगळं आवरून ठेवलेलं आहे. म्हणजे आता मला फक्त क्लीन करायचं आहे आणि भांडे लावायचे आहेत, एवढंच काम आहे. लक्ष काय करतोय?
ते आम्ही ना बेस बेस घर घर खेळतात म्हणून मी सामान घेतो.
थांब, दरवाजा लागेल.
असं आलं तर सामान घ्यायला.
आता डेकोरेशन करू तरी लागणार मला. संध्याकाळचे 6 वाजले मला आवरता आवरता, आणि आतापर्यंत किती मी आवरलं दाखवते. तर टेबलावरचं साहित्य नेलं, फरची पुसली, देवांची अरेंजमेंट केली आहे, कारण आता इथं मला गणपती बसवण्यासाठी डेकोरेशन करायचं आहे, त्याच्यासाठी ही जागा. अजून बाकी आहे काम, साफसफाई चालू आहे. लाईट लावली ना तर कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे इतकं मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय, म्हणजे असं वाटतंय तो घर नाहीच आहे. लक्षणे इतका खराब करून ठेवलेला होता. तर बघा आता किती चकाचक दिसतंय, नाही तर अगोदर एक जागा नव्हती सोडलेली, त्याने पूर्ण चिरखडून ठेवलेलं होतं. आणि हे पण आता हे पण क्लीन करावं लागेल. किचन आणि हॉल देऊन झाले, अजून बेड बाकी, बाथरूम बाकी, गॅलरी बाकी, आज तर भरपूर काम बाकी आहे. माझं आवरायचं काम चालू. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.